ulhasnagar police परिमंडळ चार उपविभागाच्या वतीने शहरात rootmarch काढण्यात आला. हा rootmarch येथील गोल मैदान येथून ulhasnagar चार ओटी सेक्शनपर्यंत काढण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये ulhasnagar शहरातील मध्यवर्ती police thane, Vitthalwadi police thane तसेच ulhasnagar police ठाण्यातील police सहभागी झाले होते. आगामी निवडणुका आणि होळी, धुलिवंदन, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, गुड फ्रायडे, ईस्टर, गुढीपाडवा, रमजान ईद, चेटीचंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, हनुमान जयंती या सणांच्या डोळ्यासमोर ठेवून लोकसभा निवडणुका आणि सर्व सण शांततेत पार पडावेत या हेतूने हा rootmarch काढण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये बारा अधिकारी, साठ अंमलदार आणि एक एस आर पी एफ सहभागी झाले होते.
आज ulhasnagar उपविभागामध्ये अ, माननीय झोनफोर सर, माननीय रिजन सर यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार आगामी काळात येणारे जे सण आहे, शिवजयंती आहे, होळी आहे, धुलिवंदन आहे, त्याचबरोबर लोकसभा निवडणूक देखील आहे. ते सर्व सण आणि निवडणूक शांततेत पार पडावी या संबंधाने आजचा rootmarch घेण्यात आला होता. सदर रूट मार्चमध्ये ulhasnagar उपविभागातील ulhasnagar सेंट्रल आणि मध्यवर्ती police स्टेशन या तीन police स्टेशन मधील अधिकारी आणि अंमलदार अ, सहभागी झाले होते. या रूट मार्चमध्ये एकूण बारा अधिकारी, साठ अंमलदार आणि एक S R P F platoon सहभागी झाले होते. हा rootmarch गोल मैदान येथून सुरू करून ओटी चौक या ठिकाणी समाप्त करण्यात आला.